नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजार भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊया आज अहिल्यानगर येथे किती कांदा गोण्यांची आवकी दाखल झालेली आहे कुठल्या प्रकारच्या कांद्याला कशा बाजार बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती मित्रांनो आज अहिल्यानगर येथे गावराग कांद्याचे एकूण अठ्ठावन्न हजार एकशे पस्तीस कांदा गोन्यांची आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा दोनशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान